jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. संपूर्ण महाराष्ट्रात धुमाकूळ घालत असलेला बैलगाडा शर्यत, कुस्ती व एक आगळी वेगळी प्रेमकथा या विषयावर आधारित रांगडा मराठी चित्रपट 12 जुलै रोजी महाराष्ट्रात सर्वत्र प्रदर्शित होत आहे. पारनेर तालुक्यातून पहिल्यांदा मराठी दिग्दर्शन व निर्मितीचे काम पिंपळगाव रोठा येथील शेतकरी कुटुंबातील अयुब हवालदार या तरुणाने रांगडा या मराठी चित्रपटाच्या माध्यमातून केले आहे. तर पिंपळगाव तुर्कचे गीतकार अरुण वाळुंज यांनी यासाठी दणक्यात वाजू द्या गाणं हे नाचायला लावणारं गीत लिहिलं आहे. कान्हूर पठार गावाचा देखील यामध्ये मोठा वाटा आहे. दीपक ठुबे यांनी संवाद लेखन केले आहे, तर विजय देवराम ठुबे यांनी असिस्टंट डायरेक्टर म्हणून काम केलं आहे. या चित्रपटाचे एडिटिंग नौशाद इनामदार यांनी केले आहे, तर Kailas Londe, Atiq Mujawar, new arts commerce college ahmednagar चे उपप्राचार्य डॉक्टर दिलीप ठुबे यांनी महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहे. सहकलाकार म्हणून देखील गावातील मुलं आपल्याला यामध्ये पाहायला मिळतील. खलनायकाची प्रमुख भूमिका अमोल लंके यासह निलेश कवाद या निघोज येथील कलाकारांनी उत्तम साकारली, तर वाडेगव्हाण येथील राजेंद्र गुंजाळ हे देखील प्रशिक्षकाच्या दमदार भूमिकेत दिसणार आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शन आणि निर्मिती आयुब हवालदार यांनी केली असून रांगडा चित्रपटाने प्रदर्शित होण्या अगोदरच प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य केलं आहे. मराठा आरक्षणाचे खरे शत्रू कोण आहे हे आता मराठा समाजाने ओळखावे. 4 वेळा मुख्यमंत्री राहून सुद्धा एकदाही मराठा आरक्षणाच्या बाजूने भूमिका घेतली नाही. केवळ मतांचे राजकारण करणे, समाजात दुही माजवल्यासारखे आणि आपली राजकीय समीकरणे मांडण्याची अशी बोचरी टीका राज्याचे महसूल तथा दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शरद पवार यांचे नाव न घेता विधानसभेत केली. समाजातील लोकांना झुलवत ठेवण्याचे मोठे षडयंत्र आखले जात असल्याकडेही त्यांनी लक्ष वेधले. लोकसभा निवडणुकीतून धडा घेतला आहे. लोकांसाठी आता 24 तास उपलब्ध राहणार आहे. कुणाचा वाढदिवस असो की कुणाच्या गाडीची पूजा असो, अगदी कुणाचा दशक्रिया विधी असेल तर तेथेही कावळ्याच्या आधी पोहोचेल असे वक्तव्य माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलं आहे. सलग 2 दिवस पडलेल्या पावसामुळे जामखेड शहरातील नागरिकांची त्रेधा तिरपीट उडाली. जामखेड नगर रस्त्यावर बाफना पेट्रोल पंपाजवळील ओढ्याला आलेल्या पुरामुळे वाहतूक ठप्प झाली होती. यामुळे प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागला होता. आमदार रोहित पवार यांनी तत्परता दाखवून मंगळवारी रात्री 2 तास सर्व यंत्रणा बोलून पूल सुरू केला आणि वाहतूक सुरळीत केली आहे.
सर्वसामान्यांच्या शिधापत्रिकांसह इतर शैक्षणिक व शासकीय दाखल्यांबाबत मोठ्या प्रमाणात अडवणूक केली जात असल्याचा आरोप करीत तहसील कार्यालयामध्ये अनागोंदी कारभार असल्याचा आरोप खासदार निलेश यांच्या प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. त्यामुळे तहसील कार्यालयातील पुरवठा शाखा, संजय निराधार योजना, कुळ कायदा यांच्यासह इतर विभागातील कारभारामध्ये सुधारणा करावी, अन्यथा 12 जुलैला आंदोलन करण्याचा इशारा कार्यकर्त्यांनी लेखी निवेदनाद्वारे दिला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. तालुक्यातील निमगाव खुर्द येथे अनेक दिवसापासून सरकारी ओढ्यावर अतिक्रमणे केले होते. वहिवाटीचे रस्ते व सरकारी हद्दीत अतिक्रमणे करून संपूर्ण ओढा बुजवण्यात आला होता. महसूल प्रशासनाकडे केलेल्या तक्रारीनंतर ओढ्यावरील अतिक्रमणे हटवण्यात आली आहे. त्यामुळे काही शेतकऱ्यांचा रस्त्याचा प्रश्न व पुराच्या पाण्यामुळे जमीन वाहून जाण्याचा धोका निर्माण झाला आहे. कर्जत तालुक्यातील भांबोरा महसूल मंडळातील हिंगणगाव येथील शेतकऱ्यांचे सततच्या पावसामुळे सप्टेंबर ऑक्टोबर 2022 मध्ये झालेल्या पीक नुकसानीचे अनुदान अजूनही रखडले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमधून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. एकूण 113 शेतकऱ्यांच्या पंचनामे होऊन 7,18,250 रुपयांचे अनुदान मंजूर झाले होते, परंतु अजूनही ते शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले नाही. कोपरगाव तालुक्यातील वारी येथील कान्हेगाव रेल्वे फाट्यावर टाकलेल्या खडीमुळे प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे. येथील जीवघेणा प्रवास थांबणार का असा संतप्त सवाल प्रवाशांसह स्थानिकांमधून उपस्थित केला जात आहे. या गैरसोयीची तत्काळ दखल घ्यावी अशी मागणी केली जात आहे. या गैरसोयीकडे रेल्वे प्रशासनाची डोळेझाक झाल्याने नागरिकांमधून तीव्र संतापाची लाट उसळत आहे. गैरसोयी लक्षात घेता रेल्वे प्रशासनाने तत्काळ रेल्वे फाट्यातील खडी इतरत्र हलवून वाहन चालकासह पादचाऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी होत आहे. 1 रुपयात पीक विमा योजना सुरू करणारे महाराष्ट्र राज्य हे देशात एकमेव आहे. नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची भूमिका या योजनेच्या माध्यमातून सरकारची आहे. यापूर्वी 25% अग्रिम रक्कम देऊन शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला. आता उर्वरित रक्कमही मंजूर झाल्याने या नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांना लवकरच उपलब्ध होईल असे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.